सल्ला कोणी नेमका दिला आणि नौदलापर्यंत हे कॉन्ट्रॅक्टदार कोणी पोहोचवले? अनेक प्रश्न आहेत ते महाराष्ट्राच्या जनतेला.
त्याबद्दल संपूर्ण चौकशी त्या ठिकाणी केली जाणार आहे. चौकशीला सुरुवात त्या ठिकाणी केली गेलेली आहे. कुठलंही कुणालाही पाठीशी घालण्याचं काही कारण नाही, हे मी स्पष्टपणे आपल्याला मार्फत सांगतो.
दादा, दीपक केसरकरांनी असं म्हटलंय 27 फुटी जो आहे त्याच्याऐवजी 100 फुटी पुतळा उभारू
यातील एक आरोपी चेतन पाटील यांना कोल्हापूर पोलिसांनी ताब्यात घेतलं.
हो का, या संदर्भामध्ये राज्याच्या प्रमुखांच्या नेतृत्वाखाली चर्चा होईल आणि राज्याचे प्रमुख या नात्याने मुख्यमंत्री सगळ्यांचं म्हणणं जाणून घेऊन जे ठरवतील ते अंतिम.
की.
आता या प्रकरणातील दुसरा एक मुख्य आरोपी चेतन पाटील याला कोल्हापुरात पकडलं गेलं असं एक चर्चा.
मी सांगितलं ना, पोलीस डिपार्टमेंट त्यांचं काम करतं, चौकशी करतात. आता चौकशीमध्ये ज्यांना ज्यांना त्यांनी बोलवलं पाहिजे, जे कोणी असतील त्यांना बोलवतात, जे कोणी पसार झालेले आहेत त्यांना शोधतायत आणि त्यांना त्या ठिकाणी ताब्यामध्ये घेऊन त्यांच्याकडनं चौकशी करतात. चौकशी करणाऱ्या व्यक्ती जोपर्यंत आम्हाला रिपोर्ट देत नाही की असं असं आहे तोपर्यंत आम्ही काय सांगणार? चौकशी तर होऊन दिली पाहिजे ना.
चेतन पाटीलला ताब्यात घेतलंय.
त्या संदर्भामध्ये हे संपूर्ण पोलीस यंत्रणा आणि बाकीची लोक काम करतात. त्यामध्ये मी काही आपल्याला सांगू इच्छित नाही की बाबा ह्याला ताब्यात घेतलं, ताब्यात घेतलं. पोलिसांना ज्या ज्या लोकांना ताब्यात घ्यायचं असेल त्या पद्धतीने पोलीस त्यांचं काम करतील, तो त्यांचा अधिकार आहे, ते चौकशी करतात.
दादा, शिवप्रेमी राज्यामध्ये
दादा, या पर्टिक्युलर ठिकाणी
पुतळा किती दिवसात होईल?
आंदोलन तीव्र निषेध व्यक्त करत, काय शिवप्रेमींना आवाहन करा?
काय
शिवप्रेमी आंदोलन निषेध व्यक्त करतात महाराष्ट्रामध्ये.
आम्ही त्यांना सांगितलेलं हे विकास कामामध्ये तरी पण महाराजांच्या चेहऱ्यामध्ये माफी मागितली.
बरोबर आहे.
त्याच्या संदर्भामध्ये मला हे नेव्हीने केलं, हे PWDने केलं, हे असल्या वाद घालण्यात आता काही अर्थ नाही. पहिल्यांदा संपूर्णपणे व्यवस्थितपणे चौकशी करून पुन्हा इथं महाराजांचा चांगल्या पद्धतीनं भव्य दिव्य अशा पद्धतीने स्मारक झालं पाहिजे, पुतळा उभा राहिला पाहिजे.
दादा, तुमचा पक्ष जो आहे तो सत्तेतील.
त्या
बोलू द्या, काय करता.
प्रकारे सरकारने लक्ष घातलंय. राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी काल पण बैठक बोलवली, परवा पण बैठक बोलवली, त्यांनी पण काही सूचना दिलेल्या आहेत. काल रात्री माझाही CM साहेबांशी बोलणं झालं, त्यावेळेस बोललो नाही मी कोणाशी.
आणि सगळ्यांनी त्याच्याशी चर्चा केली. नंतर पाहणी वगैरे सगळं झाल्यानंतर त्याच्याबद्दलची स्पष्ट भूमिका, कारण राम सुतारांनी अनेक पुतळे उभे केलेत, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, त्यांना त्याच्यातलं खूप ज्ञान आहे. आणि आता करताना ते इतकं सगळ्या गोष्टी बारकाईनं बघून केल्या जाणार आहेत.
उमेश मागे.
त्याच्यामुळं ते त्यांचाही जसं एखादा स्ट्रक्चर ड्रॉइंग जर आल्यानंतर टोटल ड्रॉइंग केल्यानंतर किंवा काय स्ट्रक्चर आहे त्या पद्धतीने चुका होत्या का, राम सुतार आल्यानंतर तेही त्या ठिकाणी जातील किंवा पुतळ्यामध्ये ज्या काही गोष्टी वापरायच्या असतात, ब्रान्सचा पुतळा असतो, वेगवेगळ्या धातूंचे पुतळे तयार केले जातात. तर त्याच्यामध्ये आता आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की पाठीमागे काही वर्षापूर्वी सरदार वल्लभभाई पटेलांचा खूप मोठा पुतळा नर्मदा प्रकल्पाच्या ठिकाणी उभा केला, जगातला सगळ्यात उंच पुतळा म्हणून त्याची ओळख आहे. आणि त्या पुतळ्याच्या संदर्भामध्ये म्हणजे तिथं तर वर गेल्यानंतर अशी गॅलरी आणि गॅलरीतनं तुम्ही त्यांच्या इथून बघू शकता तिथं, एवढा ते भव्य आणि दिव्य त्या ठिकाणी केलेलं आहे.
खाली तोंड आमचं खाली ठेव.
त्याच्यामुळे तिथं पण काय अनुभव आहे, तिथं काय काम झालंय, असं सगळीकडचाच विचार त्या ठिकाणी केला जाईल आणि पुढची पावलं उचलली जाईल.
सर, अर्धा तास तुम्ही इथे होता, काय प्रशासनाला सूचना केली?
ते प्रशासनाला नाही, प्रशासनाकडनं मी समजून घेतलं, मी काय सूचना दिल्या त्यांच्याकडनं समजून घेतलं, काय झालं, कसं झालं, कशा पद्धतीनं होतं हे समजून घेतलं. मला ज्या काही माझ्या मनामध्ये शंका कुशंका होत्या त्याच्याबद्दलचे प्रश्न मी त्यांना विचारले.
आरोप केलाय. त्यामध्ये बांधकाम विभाग आपले हात झटकतंय का, असा देखील प्रश्न आता उपस्थित.
यामध्ये चौकशी मी पहिल्यांदाच सांगितलं पत्रकार मित्रांनो, मीडियावाल्यांनो, की ह्याबद्दलची संपूर्ण चौकशी बारकाईनं त्या ठिकाणी केली जातीये. ती संपूर्ण चौकशी नंतर चित्र समोर आल्यानंतर ते सांगितलं जाईल. याच्यात लपवाछपवी करायचं काय कारण आहे? हा महाराजांचा पुतळा आहे, महाराजांचं इथं एक चांगलं स्मारक करण्याचं काम झालेलं होतं.
नाही नाही. दादा, पूर्ववत पुतळा किती महिन्यात होईल दादा?
दादा, या सर्व पाहणी दौऱ्याचा अंतिम जो रिझल्ट आहे हा सर्वसामान्य जनतेसमोर कधीपर्यंत येईल? हे सर्व नेत्यांचे जे पाहणी दौरे होतात आपल्या साईड, त्याचा अंतिम रिझल्ट
पाहणी करायची नाही का?
केलीच.
या संदर्भामध्ये उद्याच्याला तिथं बसून चर्चा करत असताना नक्की काय वस्तुस्थिती त्यावेळेला पण पाहणी करणार करू शकतात आणि पाहणी करू शकतात. मला त्या गोष्टी मी तर नेहमी म्हणतो आपल्याही मार्फत, या महाराष्ट्राला पहिले संयुक्त महाराष्ट्राची निर्मिती झाल्यानंतर मुख्यमंत्री मिळाले ते यशवंतराव चव्हाण साहेब मिळाले. सुसंस्कृत महाराष्ट्र कसा असला पाहिजे, कशा पद्धतीनं तिथं राजकारण झालं पाहिजे, सुसंस्कृतपणा कसा दाखवला पाहिजे, या सगळ्या गोष्टी आपल्याला यशवंतराव चव्हाण साहेबांनी शिकवलेल्या आहेत. उभ्या महाराष्ट्राला त्यांच्याबद्दल अभिमान आहे. नंतर पंतप्रधान, उपपंतप्रधान पदापर्यंत, गृहमंत्र्यापर्यंत, अर्थमंत्र्यापर्यंत, परराष्ट्रमंत्र्यापर्यंत, ते त्या ठिकाणी तिथं विरोधी पक्षनेत्यापर्यंत त्यांनी अनेक पदं दिल्लीमध्ये भूषवली. आणि आज देखील आपण चव्हाण साहेबांचा इतिहास वाचला, त्यांच्यावर लिहिलेली पुस्तकं वाचल्यानंतर आपल्या सगळ्या गोष्टी लक्षात येतील. त्याच्यावर प्रत्येक राजकीय पक्षाने, आमच्यासहित सगळ्या राजकीय पक्षांनी तारतम्य ठेवलं पाहिजे, तिथल्या नेत्यांनी तारतम्य ठेवलं पाहिजे, तिथल्या कार्यकर्त्यांनी उत्साहाच्या भरात काही पण करता कामा नये. ही आपल्या महाराष्ट्राची संस्कृती नाही, आपल्या महाराष्ट्राची संस्कृती जी आहे त्यात आपण सगळ्यांनी पाळली पाहिजे.
तानाजी सावंत असं म्हणाले की आम्हाला MMT.
मला बाकीचं कुणाचं मी इतकं स्पष्ट सांगितलं तरी देखील तुम्ही पुन्हा मला तेच विचारता साहेब.
दादा, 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 राज्य सरकारकडून ह्या पुतळ्याच्या बाबतीत या संपूर्ण आजूबाजूचा परिसर सुशोभीकरणाचं काम केलं गेलं.